बघा, एका विक्रेत्याने एक कपाट 200 रुपये नफ्याने विकले. जर का त्याने ते कपाट शेकडा 25 नफ्याने विकले असते तर 50 रुपये जास्त मिळाले असते सर, तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा? या विक्रेत्यानं कपाट 200 रुपये नफ्यानं विकलं, म्हणजे हा त्याचा नफा इथं मांडा, नफा 200 रुपये नफ्यानं त्यानं ते कपाट विकलं. गणित म्हणते की जर का त्यानं कपाट शेकडा 25 नफ्यानं विकला असतं तर 50 रुपये जास्त मिळाले असते. लक्षात घ्या, गणिताची सोडवण करायची कशी, इथं टक्के आणि इथं रुपये. जर का विक्रेत्यानं ते कपाट शेकडा 25 म्हणजे 25% नफ्यानं विकलं असतं तर या नफ्यापेक्षा 50 रुपये जास्त मिळाले असते. अर्थात एकूण नफा हे 200 आणि हे 50, 250 रुपये अशा प्रमाणे झाला असता. मग इथं आम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे 25% नफा म्हणजेच हे 250 रुपये. प्रश्न जो विचारला की त्या कपाटाची खरेदी किंमत किती, लक्षात घ्या 25% म्हणजे हे 250 रुपये. लक्षात घ्या, बारीक गोष्टी लक्षात घ्या. 25% याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी 25/100 अशी. आता याला संक्षिप्त रूप देणे, 25 एक 25, 25 चूक 100, म्हणजे हे एक काय तर नफ्याचं गुणोत्तर, हे 4 काय तर खरेदीचं गुणोत्तर. इथं गुणोत्तर दोन्ही पद्धतीनं आणि इथं रक्कम किंवा रुपये या गणिताला दोन्ही पद्धतीनं करता येते. बघा, गुणोत्तर 1 म्हणजेच हा 250 रुपये नफा आहे, लक्षात घ्या. तर खरेदीचं गुणोत्तर 4 म्हणजे खरेदी किती हा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 4 आणि 250चा गुणाकार, हा गुणाकार 1000 रुपये. इथं कसं सर? इथं तेच स्लोगन, फक्त थोडीशी पद्धत वेगळी. 25% म्हणजे जर का 250, तर कोणतीही स्वरूप रक्कम किंवा कोणतीही वस्तू मूल स्वरूप असते 100%. 25% म्हणजे 250, तर 100% म्हणजे किती? इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, 100चा गुणाकार 250 सोबत, छेदस्थानी 25. लेकरांनो, हा भाग गेला 10नं आणि 100 गुणीला 10, 1000 रुपये. या पद्धतीनं सुद्धा उत्तर तेच येते. प्रश्नामध्ये त्या कपाटाची खरेदी किंमत किती असा प्रश्न होता. 1000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर होते. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.